नमस्कार लाडकी बहिणींनो, लाडकी बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे की ऑगस्ट महिन्याचा जो काही हप्ता आहे तो लवकरच आता वितरित होणार आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून जी आरसुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे की जो काही ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे लाडकी बहीण योजनेचा तो लवकरच वितरित होईल, अशा प्रकारचा जी आरसुद्धा त्यांनी प्रस्तावित केलं आलेला आहे. तर बहिणींनो, लवकरच तुम्हाला तुमचा जो काही हप्ता आहे आता लवकरच तुमच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहे. तर काय जी आर आहे त्याबद्दलची सुद्धा आपण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाडकी बहिणींनो, हा जी आर पाहत असाल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबतचा हा जी आर आहे. तर शासन निर्णय काय आहे, जी काही महत्त्वाची माहिती आहे आपण ती पाहणार आहोत. हा जी आर नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे आजचा जी आर आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी म्हणजे जो काही निधी आहे तो वितरण करण्यासाठी हा जी आर आहे. तर इथे तुम्ही नंबर तीनच्या वरती म्हणजे इथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असा इथे समाविष्ट करण्यात आलेलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी तीनशे चव्वेचाळीस कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बाल विकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. तर लाडके बहिणींनो, लवकरच जो काही ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे तुम्हाला लवकरच वितरित होईल. डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये जो काही हा हप्ता आहे तो ट्रान्सफर करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारचा महत्त्वाचा हा जी आर आहे. जर तुम्हाला हा जी आर महत्त्वाचा हवा असेल तर तुम्ही या महाराष्ट्र च्या जो काही महाराष्ट्र डॉट जी आर या वेबसाईटवरती येऊन तुम्ही हा जी आर डाउनलोड करू शकता किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देतो, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही हा जी आर डाउनलोड करू शकता. तर इथे खाली एक महत्त्वाची माहितीसुद्धा इथे देण्यात आलेली की सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग व महिला व बाल विकास विभाग यांना प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत पाठवण्याबाबत दक्षता घ्यावी. म्हणजे लवकरच हप्ता हा वितरित होणार आहे. या अंतर्गत इथे जी आरमध्ये उल्लेख किंवा इथे समाविष्ट करण्यात आलेला आहे. तर लवकरच जो काही हप्ता आहे तो वितरित होईल, जेणेकरून लाडकी बहीण बहिणींना जो काही मिळणारा अनुदान म्हणजे मिळणारा जो काही हप्ता आहे तो लवकरच त्यांना एक दोन किंवा या दोन तीन दिवसामध्ये त्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून ट्रान्सफर करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघितलेले आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना, मित्रांना, आपल्या लाडकी बहिणींना नक्की हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.